टाइम द्या, टाइम द्या. हा, घेतायत घेतायत.
ते घे ना.
वेगळा वेगळा पाहिजे, हंड नको.
काहीतरी कप बीप ठेव.
पातेला.
ए, घे, काकी, घे ना.
ए, तुम्ही पण घ्यायचं मग.
अण्णा.
मी सांगतो तुला नाव. हा, वर्तुळाला होता बिंदू.
वर्तुळाला होता बिंदू.
हा, माझ्या नवऱ्याचं नाव संधू.
हा, चालेल. सोप्पा, एकदम सोप्पा.
ए, जाऊ नको देऊ हिला.
तर नमस्कार मित्रांनो, मी कोकणचा mumbaikar akki. तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या स्वर्गनगरी कोकणातून. तर मित्रांनो, इकडे गणपती आगमन झालं आहे गणपती बाप्पाचं आणि आज ओवशाचा दिवस आहे. म्हणजे गौरी गणपतीमध्ये जे ओवशे असतात तर तो दिवस आहे. तर इकडे आमचे गणपती बाप्पांची सकाळची पूजा वगैरे झालेली आहे आणि आता आमच्याकडे ओवशाची तयारी चालू झाली. तर असे आमचे बाप्पा बसलेत आमच्या मखरामध्ये आणि सगळे आज ओवशाची तयारी चालू आहे घरामध्ये. प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने तयारी करतो आहे. प्रत्येकाच्या वाडीवाडीमध्ये, गावागावामध्ये वेगवेगळ्या प प्रकारे म्हणजे ओवशे केले जातात. कोणी घरात पर्सनल करतं किंवा काही भावकी जे असतात किंवा वाडी एकत्र येऊन करतात. तसेच काहीसे आमच्या वाडीमध्ये पण सगळे एकत्र येऊन करतात. तर त्याचा हा छोटासा ब्लॉग असणार आहे आपल्या चॅनलवरती. तर व्हिडिओ संपूर्ण बघा मित्रांनो आणि व्हिडिओचा आनंद घ्या. इकडे बहिणाबाई आमची इकडे ओवशाची तयारी करते. म्हणजे आजीचा ओवसा आहे, आईचा ओवसा आहे, असे सगळे ओवशे तयार करते आजी इकडे बहीण. आणि त्याच्यामध्ये सगळं आहे, काकडी, कारलं, तुळशीची पानं, हे इकडे पुऱ्या म्हणजे वाणं बोलतो आम्ही त्याला, पुऱ्या आहेत आणि कारलं वगैरे आहे, फुलं आहेत, सुपारी आणि जे असतात खाऊची पानं ते पण आहेत. हे सगळं असं टोटल सगळं एकत्र घेऊन एक एक एका पानावरती, प्रत्येक पानावरती लावून ते सगळे तयार करते आमची बहीण इकडे. बघू शकता तुम्ही इकडे एक सूप भरते आता, नंतर दुसरं सूप भरणार आहे. हळूहळू असं तिचं चाललं आहे काम. बघा इकडे बघू शकता तुम्ही कसं भरतात आमच्याकडे ते. तर चला आपण थोडा बाहेर फेरफटका मारूया. तर हे बघा बाहेरचं सकाळचं असं सुंदर वातावरण असतं आमच्याकडे. बघू शकता तुम्ही बाहेर किती मस्त वातावरण आहे. घराच्या बाजूलाच म्हणजे समोरच ही भात शेती आहे, संपूर्ण शेती केलेली आहे आणि समोर अशी पाकड आहे आमच्या इथे. आणि समोरचा निसर्ग बघा किती भारी वाटतोय, अतिशय सुंदर. म्हणजे घरातनं बाहेर आलं ना की जबरदस्त व्ह्यूज वाटतो. असं हे आमचं इकडे घर आहे. आणि इकडे बघा हे भाताला इकडे म्हणजे भात पण लागलं इकडे, म्हणजे तांदूळ आता तिकडे झालेत. थोड्या दिवसानं ते कापायचे पण होईल, कापायला होईल भात आता थोड्या दिवसानं. तर असं आहे. हे बघा आमच्याकडून हे पाठीमागचं म्हणजे आमच्या पाठीमागे जी वाडीमध्ये घर आहेत ते अशी पूर्ण वाडी दिसते या साईडला. बघू शकता असं मस्त असे ढग वगैरे आलेत. वातावरण एकदम भारी असतं या टायमिंगला, पावसाळ्याच्या टायमिंगला. उन्हाळ्यात फक्त एवढंच असतं की समोर तुम्हाला हे शेती वगैरे दिसणार नाही, पूर्ण ओपन असतं. आणि आता पावसाळ्यामध्ये शेती वगैरे असते तिकडे, त्याच्यामुळे शेती आहे. तर इकडे आता औषधे तयार केलेले आहेत बहिणीने.
इकडे आईचा ओवसा आहे, एक आजीचा ओवसा आहे, अशी ओवशी तयार केलेली आहे. आजीनं देवाशी ओवसा ठेवलेला आहे इकडे. हे बघा, पहिलं देवाशी ओवसा ठेवावा लागतो, तो आजीनं ठेवलेला आहे. तर फायनली मित्रांनो रेडी झालो आहे. हे बघा, हा हातात घेतलाय तो आजीबाईचा आमच्या ओवसा आहे. हे बघा, आजीबाई येते इकडनं. तिला जरा डोळ्याचा प्रॉब्लेम आहे, म्हणजे जरा दिसत नाही तिला नीट, चष्मा लावला नाही तरी पण, म्हणून मी तिचा ओवसा घेतला हातात. आणि येते आमच्या आजीबाई पाटणं हळूहळू हळूहळू. आमच्या आजीबाई, आजी इकडे बघ, ती बघणार नाही आता, तिला नाही नीट दिसत नाही. सहा हौसा आहे आजीबाईचा. आणि इकडे आता सगळे जमलेत, आमच्याकडे सगळे एकत्र जमतात वाडीत, वाडीतले. आणि हे बघा इकडे सगळे नटून थटून आले. तर इकडे सगळे एक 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 हौशे येत आहेत आमच्या वाडीतले सगळे. हे बघा इकडे काकी आलेत. बारको आहे इकडे आमचा गोलू मोलू. तर सगळे जमलेत आमच्या वडील घरात इकडे. हे बघा सगळी पोरं येत आहेत आणि वाडीतले सगळे इकडे जमतात आणि बाकी महिला मंडळ आतमध्ये आहेत, हौशी घेऊन आलेत. तर इकडे आजचा असा दिवस असतो की सगळे एकदम नवीन नवीन ड्रेस वगैरे घालून फोटोशूट वगैरे करतात इकडे. खूप मजा असते आमच्याकडे. तर इकडे सुरुवात झाले हौशी द्यायला. ब्लूटूथ कनेक्ट कर.
काय कर?
अरे हा गेला बा काढा.
चालेल चालेल, अरे चालेल. ये
काकडी बिकडी विकून मारतात चाललं.
ए ए.
अरे बसा लाईन मध्ये.
नाही
त्याला काय होते? काढा का फोटो काय म्हणतो
फोटो पण काढ मध्ये.
मारायला लागलेत.
असा घे, असा घे, फोटो काढा गं.
ए,
टाइम द्या, टाइम द्या. हा, घेतायत घेतायत.
ते घे ना.
वेगळा वेगळा पाहिजे, हंड नको.
काहीतरी कप बीप ठेव.
पातेला ठेवल्यास तरी चालतील.
ए ए, घेतायत घेतायत, थांबा थांबा, घेतायत घेतायत. हा हा, घ्या. हो, घ्या आता.
ए, इकडे उभा राहा.
ए चंदन ना पुढे ये.
घे, घे, काकी, घे ना.
ए, तुम्ही पण घ्यायचं मग.
अण्णा, मी सोडणार नाही अजिबात.
चांदणी चांदणी.
मला नाही माहिती.
ए, मी सांगतो ते घे, मी सांगतो तुला नाव. हा, वर्तुळाला होता बिंदू.
वर्तुळाला होता बिंदू.
हा, माझ्या नावाचं नाव संधू.
हा, चालेल, सोप्पा, एकदम सोप्पा.
ए, जाऊ नको देऊ हिला. तुला.
नाही नाही, तू बोलशील, तू बोलशील, मोठ्या बोलते. ए थांब, ए, आवाज येत
ए, आवाज येत नाही.
आवाज येत नाही. ए ए ए.
अंड्यावर अंडे सात.
नाही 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 नाही.
तो कशी काय ठेवलास तरी?
त्या घरात झाला तरी सोडणार नाही आम्ही. नाव घेतलं. अरे इथं नाही, इथं नाही, घरात ये, घरात ये. ए, इथं नाही, घरात.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून.
हा.
नको नको.
असू द्या, असू द्या.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते वाकून, चंद्राचे नाव घेते.
हा, काय वापरू?
सगळ्यांचं.
चंद्राचे मान, तुमचा सर्वांचा मान राखून.
हा.
द्या पैसा मानेचं, मानेचं पैसा. अरे मानेचं पैसा.
नाही नाही नाही.
झाला झाला झाला.
वहिनी कडक नाव घेणार आहे.
हा.
वहिनी.
हा, वहिनी आहे आता.
वहिनी आहे, वहिनी.
नाही, आता अंकित-
म्हणजे अंकितने मुंबईमध्ये पाठ करून आलाय का?
हा, ए, शांत शांत.
हे नाव घ्या, नाव घ्या.
नाव घे, नाव घ्या.
घ्या. मुंबईचा घ्या, गटार बिटारावरचा. गावचा काय नको.
गावचा काही नको. हा.
गुलाबाचे फूल दिसायला ताजे.
अरे
वा वा.
देवांचे नाव घेते सौभाग्य माझे.
ए, चल तू पण घे आता.
ए,
घे, घे, घे.
पडशील
जाम आता.
अरे.
हे ओवसे झाल्याच्या नंतर इकडे बघा हा कार्यक्रम चालू झाला यांचा. ओवसे झाल्यावर फोटो काढण्याचा कार्यक्रम. तर मित्रांनो फायनली आमचे ओवसे वगैरे झालेले आहेत आणि आता घरी जेवायला आलो आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया. तोपर्यंत tata, bye bye, love you all, bye bye.